कसे आहात बालमित्रांनो? शिवाजी महाराजांबद्दल तर तुम्ही खूप ऐकलंय, पण त्यांच्याबरोबर काम करणारे त्यांचे सहकारी, त्यांचे मावळे यांच्याबद्दल पण ऐकलंय का? त्यांना आपण स्वराज्याचे शिलेदार म्हणूया, कारण स्वराज्यासाठी ते पण प्राणपणाने झटले आहेत. अशाच काही शिलेदारांची ओळख करून द्यायचा मी प्रयत्न करणार आहे. तर आज तुम्हाला जी गोष्ट सांगणार आहे ती मी मदारी मेहतर यांची. मदारी मेहतर हा महाराजांचा खाजगी सेवक. महाराजांच्या तोंडून शब्द बाहेर पडला की त्वरित ते काम करणं एवढंच मदारीला ठाऊक होतं. महाराजावर त्याची नितांत श्रद्धा, स्वराज्याच्या पायी निष्ठा. महाराज कुठेही मोहिमेवर जाताना मदारीला आपल्याबरोबर नक्की नेत. पुरंदरच्या तहानंतर महाराज आग्र्याला जायला निघाले. त्यांनी या प्रवासात 300 शूर मावळे, तितकेच इतर सेवक, सल्लागार घेतले, पण मदारीला सोबत घ्यायला विसरले नाही बरं. पुढे आग्र्यात प्रवेश केल्यापासून महाराजांना अपमान सहन करावा लागला. औरंगजेबाच्या दरबारात महाराजांना खालच्या दर्जाच्या सरदारात उभे करण्यात आले. महाराजांना हा अपमान सहन झाला नाही. भर दरबारात खड्या आवाजात आपला राग व्यक्त करून महाराज दरबारातून बाहेर पडले. पुढे औरंगजेबाच्या आज्ञेने महाराज फुलाद खानच्या कैदेत पडले. कैदेच्या या काळात मदारीने महाराजांची उत्तम सेवा केली. 17 ऑगस्ट 1666 रोजी महाराजांनी औरंगजेबाच्या कैदेतून पलायन केले. तेव्हाची ही गोष्ट. त्या दिवशी जगाला मदारी मेहतरची खरी किंमत आणि योग्यता कळली. महाराज आजारी असल्याने ते गोरगरिबांना मिठाई वाटून दुवा घेत होते. महाराजांचा आजार खोटा होता, पण मिठाई खरी. अशाच एका मिठाईच्या पेटाऱ्यातून महाराज पायऱ्या बाहेर पडणार होते. पेटारे मिठाईनी भरले जात होते. एका पेटाऱ्यात बसण्यासाठी महाराज मंचकावरून उठले. त्या क्षणी हिरोजी फर्जंद महाराजांच्या मंचकावर पांघरुणात शिरला. मदारी मेहतर त्यांचे पाय चेपत बसला. स्वतः मरणाच्या दारात उभे राहून हिरोजी फर्जंद आणि मदारी मेहतर या दोघांनी महाराजांना पळून जाण्यास मदत केली. महाराजांना आग्र्याबाहेर जाण्यास पुरेसा अवधी मिळावा यासाठी ते दोघं महाराजांच्या महालात अक्षरशः भीतीच्या दडपणाखाली 6 तास बसले. त्यानंतर मंचकावर गाद्या उशा रचून महाराजांसाठी औषध आणण्यासाठी म्हणून दोघेही बाहेर पडले. महाराजांच्या मागोमाग दोघेही रायगडावर हजर झाले. राज्याभिषेकासमयी महाराज छत्रपती होत असताना सर्वच दिवंगत हयात सहकाऱ्यांची आठवणे स्वाभाविकच होते. त्यावेळी महाराजांनी हयात असलेल्या सहकाऱ्यांचा स्वागत सत्कार तर केलाच.
त्यांनी मदारी मेहतरलाही विचारले, मदारी, आम्ही आग्र्याहून काळाच्या दाढेतून सुखरूप परत आलो, त्यात तुझा सिंहाचा वाटा आहे, तुला आमच्याकडून काय हवे ते माग. त्यावर अत्यंत नम्रपणे मदारी म्हणाला, महाराज, मला हवे ते कधीच मिळाले. आपण सुखरूप परत यावे हीच माझी इच्छा होती, ती सफल झाली. आता मला काही द्यायचे असले तर आपल्याला या सिंहासनाची देखरेख करण्याचे काम मला द्यावे लागेल. महाराजांनी मदारीची इच्छा पूर्ण केली. हा स्वामीनिष्ठ आणि निस्वार्थी युवक धर्माने मुसलमान होता, हे विशेष आहे बरं. मित्रांनो, याआधी पण मी एक व्हिडिओ केला, मिले सुर मेरा तुम्हारा. प्रसार भारतीने तयार केलेलं हे गाणं तुम्ही पाहिलं की नाही? यूट्यूबवर नक्की बघा. हे पूर्वी दूरदर्शनवर हे दाखवल्या जायचं. अनेकता में एकता है हिंद की विशेषता, हेच सांगितलं आहे इथून गाण्याच्या माध्यमातून. एकच गाणं वेगवेगळ्या भाषेच्या लोकांनी वेगवेगळ्या भाषेत वेगवेगळे परिधान करून हे गाणं म्हटलेलं आहे. हे गाणं आपल्याला हेच सांगतं की आपण आधी भारतीय आहोत आणि नंतर मग हिंदू, मुसलमान, शीख किंवा ईसाई. कशी वाटली मुलांना ही गोष्ट? आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या शिलेदारची गोष्ट घेऊन. तोपर्यंत बाय.